मी बघा सभेला इलेक्शन आला साहेब कुठे चालला मी तर मला आदरणीय नाईक साहेबांच्या सभेला मला माहित आहे म्हणजे एक लाख जन समुदाय जमणार आहे पण लक्षात घ्या म्हणजे काही फरक पडणार नाही एक लाख जमले काय दोन लाख जमले काय काय बाबा तू पुढचा आमच्याकडे इतका पैसा आहे म्हणजे इतका पक्ष आहे पन्नास पन्नास खोके देऊन आम्ही दोन्ही पक्षाचे पन्नास पन्नास फोडले म्हणे यायला तर पाचशे आणि हजार लागतात म्हणे म्हटलं नाही मतदार फोडतो म्हणे त्याला दाखवून द्यायचा आवाज तिथपर्यंत गेला पाहिजे साहेबांच्या मतदारानं तुम्ही कुठला राहत का तुम्ही कुठला राहत का आणि या मतदाराला विकत घेण्याला अजून माहिती पैदा झाला झाला का काय झालं का काय बोल त्या मतदाराला विकणारा माहिती पैदा झाला का झाला का काय जवळपास एक लाखाच्या मतांनी विकलेली आहे माझी काळजी बाहेर आणि <laughs> म्हणून <laughs> <laughs> परत एकदा मी असा हात केल्यानं करणारच म्हणायचं माझा आवाज क्लिअर येतो का मला रिस्पॉन्स द्या मला गाडीच्या बाबासारखं सारखं कीर्तन करायची सवय माझा आवाज क्लिअर ओळखू येतो का आवाज साहेबांची सभा आंडू पांडूची सभा नाही बरोबर आहे की नाही असा केला फक्त करणारच मरायचा असा हात केल्याने फक्त सर्वांनी करणारच आमच्या लाडक्या साहेबांना विधानसभेत धानणारच आमच्या लाडक्या साहेबांना विधानसभेत धावणार हे मतदारांनी आता हे मतदान करून आम्ही नाही या मतदारांनी ठरविलं आता आम्ही त्या सोडून द्या या मतदारांनी ठरला आमच्या आदरणीय नाईक साहेबांना आमदार

हे असं म्हणत होतो कार्यकर्ता तिकडला होता आणि सांगत होता आम्ही पाचशे ला इतर घेऊ तुम्ही पावर दाखविला खास तुमच्यासाठी एक मला शेर आठवला हा डाळ कोणा टिकटेचा आहे कोणी त्या बात आहे हा नाही म्हणत कला साहेब शेर आठवलं मला शेर असा आहे आबेबी अबीबी किनवट मतदार संग का हय वही बोलबाला वाह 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 किनवट मतदार संघाचा बाप तो साहेब आहेत लक्षात घ्या सर्वांनी लायक साहेब <laughs> आणि म्हणून तुमच्यासाठी अबीबी किनवट मतदार संग का हय वही बोलबाला मतदारांनी झुटका खोला नाही टाला अबे ये मतदार सांप का हाय उनको जो पांच सौ हजार की बात कर रहा था खरीद लूंगा उनके लिए अरे हमारे ये हमारे नाइट साहब का है और कटेगा मगर बिकेगा नहीं सारा बिकेगा नहीं सारा बना कटेगा मगर कटेगा मगर कटेगा

जाती भेदभाव न करणार आमदार सारा मतदार आणि सगळ्या जाती माझे बाप भाऊ आहेत म्हणणारा महाराष्ट्राच्या पटून बोलया बघा राहिलेले आहेत एक मुद्दा मानतो मुद्दे खूप आहेत वेळ कमी आहे आणि सर्वांनी लक्ष द्यायच बघा पॉइंट वर लक्षात घ्या मी फेकणार नाही तुम्हाला सर्वाला माहित आहे ठेकण्याचा ठेका भारतात एकाच माणसाला दिलेला आहे मित्रे मी बोलणार आहे खोट काहीच नाही सगळं पुरावाच बरे मित्र मित्र म्हणून माहिती संध्याशी संन्याशाची जागा तर मंदिरात असे संन्यासी मंदिरात फायदेच की नाही चल त्या संन्यासी जागा मंदिरात बरे संन्यासी मित्रों भाई खाली झोला लेके आया तो और खाली झोला लेके जाऊंगा बघा झोले वाले रियालिटी सांगतो मी फक्त माझा चष्मा पन्नास रुपयाचा फक्त आमच्या मित्र चष्मा दीड लाख रुपयाचा वापरतो दीड लाख रुपयाचा आमचा मित्रवाला ड्रेस हा माझा सगळा ड्रेस बाराशेचा आहे आमचा मित्र दहा लाखाचा ड्रेस वापरतो दहा लाखाचा माझी कार पन्नास हजारची आहे आमचा मित्र वाला माहित असेल नसे आमच्या मित्र विमान केवढ्याच आहे माहिती विमान चार हजार सॉरी आठ हजार चारशे कोटीच चा। जे अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष विमान वापरतो आमचा मित्र तो विमान वापरतो म्हणजे विचार करा किती लुटलो यांनी किती लुटला लोकसभेत लोकसभेचं झालं चाली मुंड्या टाकलं लोकसभेला आमचे नायडू पाटील साहेब आले तरी पण जिंकली नाही पुन्हा काळ त्याने म्हणजे घर घर संविधान हा संविधानाला बदलण्याची भाषा करणार आली घर संविधान माझ्या आंबेडकरी समाजानं खास मी तुमच्यासाठी आलो काय आमचे सुबेर भाजपला निवडून देण्यासाठी जे सुद्धा पाप करताय ते, करता ते सगळ्यांनी लक्षात घ्यावं इनडायरेक्टली भाजपला मत देणं म्हणजे संविधान बदलण्याला मत देणं संविधान बदलण्याला आणि म्हणून या ठिकाणी मी भीम टायगर भी सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा राज्य चिटणीस म्हणून पक्षाचा स्टार प्रचारक म्हणून सगळ्या माझ्या समाजाचा मी या ठिकाणी भीम टायगर सेनेचा जाहीर पाठिंबा साहेबांना जाहीर करतो थोड संविधान साहेब कारण संविधान म्हणजे आमच्या जीवाचा प्रश्न आहे साहेबांनी सुद्धा सगळ्या समाजाचा आणि ते जर बदल खरखर संविधान म्हणजे बाकी काही नाही बेडीचार करणाऱ्या पतीवरतीवर भाषण दिल्यावर बाकी काहीच नाही फेब्रुवारी दोन हजार साली अटल बिहारी वाजपेयी सर्वोच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायमूर्ती का कुठे हो। गेलता तो घरघर संविधान बनणार आणि भाजप तारीख होती नऊ ऑगस्ट दोन हजार अठरा वित नरेंद्र मोदींच ऑफिस आहे बाजूलांतरलांड बाबासाहेबांच घन घन जाळून टाकलं एवढंच नाही सोडून द्या त्यांचा केंद्रीय मंत्री आनंद कुमार हेगडे सव्वीस ऑगस्ट दोन हजार सतरा ला म्हणाला भाजप सरकार सत्तेत आलं संविधान बदलण्यासाठी मला तुम्हाला विचारायचं संविधान बदलण्याला मत देणार आहात का तुम्ही पावार तुम्ही साहेबांचे नाईक मतदार आहात संविधान बदलणाऱ्याला तुम्ही मतदार देणार आहात का संविधान देणार आहात का संविधान देणाऱ्याला बदलणाऱ्याला मतदान करणार आहात का डिपॉजिट जप्त झालं पाहिजे उघड ना बरोबर आहे कि नाही डिपॉजिट लाडक्या बहिणीकडे दोन मिनिटासाठी आणि थांबतो साहेब येत का दादा बोला दादा, दादा, बोला साठी साहेब दादा चोरांनी प्रचार करायचा धन्यवाद जबाबदारी आमची लाडकी बाई आमच्या साहेबांनी सांगितलं महत्वाचं आहे ऐका बघा महत्वाचा पॉईंट आहे मी पॉइंट न बोलत असतो फेकत नाही मी सकाळी साहेबांच्या प्रचार सभेला निघालो एक बहीण उभी होती माझी मी म्हटलं काय ताई बोला दादा मी म्हटलं काय म्हणायला लाडका भाऊ ती म्हणे त्याच्या तोंडात माती पडे हा का लाडक्या भावाच्या तोंडात माती होमले दादा कोणत नाही तर काय मला कळलच नाही मी अक्षरा पटी विचारलं ताई कस अह म्हणे दुश्मन परवला दुश्मन मी म्हणलं कसं ताईने मला समजून सांगलं म्हणे दादा एक पिक्चरच गाणं आलं मी म्हटलं कोणतं ताई ते गाणं असं होत ईद हात से लेले ईद हात से देते ईद हात से लेले ईद हात से देते म्हणलो काही कळलं नाही दादा बरी ते लहान भाऊ ना तो दुष्काळ भाऊ आहे मी म्हणतो कस काही दीड हजार दिलेत ना दादा माझ्या बहिणीची दिशाभूल केली दीड हजार दिलेत कोण स्वतःला भावानी काय केलं शंभरचा बॉन्ड पाचशेला के केला केला की के? नाही विचार डबल केलं केलं की के नाही कोण त्याचे भाव वाढले पडले की नाही साखरेचे सगळेच भाव म्हणे दादा अरे हजार चार हजार काढून घेतले म्हणजे ताई लाडक्या भावाच काय आहे की नाही पण तरी लाडका भाऊ आहे ना म्हणे हा आहे का मला वाटतं आता दुसरं येईल ते पक्ष पुढे असेल ऐकलं ते गद्दार असतील मी ताई मग एकादा तरी लाडका भाऊ आहे की नाही आई म्हणे पाहिजे का लाडक्या भावाचं नाव सांगितलं तुम्ही साहेब ताई कोणता का भाऊ ती म्हणाली दादा एकोणीसशे एक्क्याण्णव ला संरक्षण मंत्री असताना आमच्या लाडक्या भावानी संरक्षण मंत्र्यात माझ्या बहिणीसाठी अकरा टक्के जागा दिल्या आगा। आगा। ती म्हणाली दादा एकोणीसशे त्र्याण्णव ला साहेब मुख्यमंत्री असताना माझ्या सगळ्याच महिलांसाठी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आमदार खासदार पल्ली भाजेत म्हणून माझ्या लाडक्या भावाने टक्क्यावरून पन्नास टक्के जागा दिल्या दादा आमचा लाडका भाऊ आहे मी म्हटलं कोणता ताई दादा एकोणीसशे त्र्याण्णव ला पोलिसामध्ये पहिल्यांदा महिला ज्या आल्या आमच्या लाडक्या भावामुळे म्हणे एवढीच नाही म्हटली तर दादा एकोणीसशे त्र्याण्णव ला सगळ्या जाती धर्माच्या महिलांसाठी तिथं संरक्षण करण्यासाठी माझ्या लाडक्या भावानी महिला आयोग काढलं म्हणे एकोणीशे त्र्याण्णव ला महिलाच्या विकासासाठी महिला बाल कल्याण मंत्रालय स्थापन केलं म्हणे आमच्या लाडक्या भावाने आमच्या लाडक्या भावाने एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मुख्यमंत्री असताना माझ्या बहिणीला बापाच्या प्रॉपर्टी मध्ये पन्नास टक्के वाटा दिला म्हणून ती बहीण म्हणाली दादा आमच्या सगळ्या पायाचा लाडका भाऊ कोणी असेल फक्त आणि फक्त शरद पवार साहेबातून आवाज कळा पवार साहेबांच्या पवार साहेबांसारख्या लाडक्या भावना तुम्ही विसरणार आहात का आवाज महिला मंडळ पवार साहेबांसारख्या लाडक्या भावाला तुम्ही विसरणार आहात का तुम्ही विसरणार आहात सगळं दिशाभूल करणे दिशाभूल साहेबांनी बोल ऐका बरं नंबर शेवट करतो मी अत्यंत महत्त्वाचं आहे मी एकही एक शब्द फेकणार कारण टेंडर त्याने घेतलं सगळं मित्र बघा काल परवा तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला बदलापूरला माझ्या चिमुटणीवर बलात्कार झाला एकनाथ शिंदे सरकारनी फडसविनानी त्याचा एनकाउंटर केला म्हणे काय म्हणलं शिंदे आम्ही शिवाजी महाराजांचे वंश जाओ आम्ही चौरंग केला चौरंग के एनकाउंटर केलं म्हणे एनकाउंटर बघा कशी दिशाभूल केली लक्ष द्या फक्त हो आम्हाला ना त्या बहिणी लाडक्या बहिणी बोलल्या मग मा शेवट माझ्या भाषणाचा त्याला शेवट महत्वाचा अत्यंत परिस्थिती काय बघा या सरकारची शेवट माझ्या भाषणाचा आणि आम्ही शिवाजी महाराजांचे अनुयायी आम्ही कळत त्याला तुतारी सगळ्याच्या डोक्यात तुतारी दिसतय सीट तर येतात की एक लाखाने निघली हो बाकी तर घरी खूप आहेत आमचे विशेष नाही शेवट बघा हे दिशाभूट करणार सरकार बहिणी बदल काय आहे बघा पॉईंट सांगाल मी पॉईंट चौरण केला बदलापूर प्रकरणात मारून टाकलं धडो धोडो डो डो मला शिंदेला म्हणजे भाजपच फडणवीसाला विचारायचं का हो तुम्ही बदलापूर प्रकरणात बलात्कार करण्याचा एनकाउंटर केला असं तुम्ही सांगता तो माझे दोन प्रश्न आहे हा माझ्या भाषणाचा शेवट आहे तर पहिला प्रश्न माझा तारीख सात अरे थांबायची पाणी नंतर चिलवीरवाले थांबतील असं मरणार नाही कोणी शेवट माझ्या भाषणाचा बघा हे बलत्कारी शासन संपून टाकायचं आपल्याला बलात्कारी जबाबदारीने बोलतो मी एनकाउंटर करणाऱ्याला माझा पहिला प्रश्न नंबर एक सहा जून दोन हजार चोवीस नव सहा वर्षाच्या मुलीवर बलात्कार शिंदे दादा फडणवीस एन्काउंटर केलं नाही तर काय का केलं नाही नंबर दोन तारीख होती तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस चंद्रपूर शहर बारा वर्षाच्या मुलीवर शिक्षकांनी बलात्कार केला काय एनकाउंटर केला नाही हो नंबर तीन तारीख होती तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पुण्यातील बहुद्ध घाट किती एकेच वर्षाच्या मुलीवर तिघा जनाने बलात्कार केला का हो फडणवीस शिंदे का चौरण केला नाही काय एन्काउंटर केलं नाही एवढंच नाही शेवटचा एक मिनिट अत्यंत महत्वाचा आहे दोन हजार बावीस मध्ये शासनाचा आकडा सांगतो त्यांच्या बावीस मध्ये आमच्या सगळ्या जाती धर्माच्या बायावर सात हजार चौऱ्याऐंशी बलात्कार झाले नाही दोन हजार, हजार, हजार तेवीस ला या शासनाच्या काळात सात हजार पाचशे बलात्कार झाले दोन्हीची बेरीज केली चौदा सहाशे एकावन्न होता आणि भागीले तीनशे पासष्ट केले माया तर रोज आमच्या प्रत्येक जाती धर्माच्या बायावर वीस जणीवर बलत खेळतात वीस जणीवर माझ्या वास्तवाला पूर्ण विराम देण्यापूर्वी तुम्हाला विचारायचं या बलत्कारी सरकारला निवडून देणार का आवाज मर्दा तुम्ही मर्दा सरकार आवाज काढा या बलात्कारी सरकारला निवडून देणार हाती देणार हात का आणि म्हणून जाता जाता येणाऱ्या वीस तारखेला तुतारीवर मतदान करायचं शरद पवार उद्धव साहेब राहुल गांधी हात बळकट करण्यापूर्वी एक सल्ला देतो या ठिकाणी विधानसभेचे उमेदवार नाईक साहेब नाही जबाबदारीने बोलतो मी या विधानसभा संघाचे उमेदवार आदरणीय तर तुम्ही आणि म्हणून सर्वांनी मी नाही मी प्रदीप नाईक म्हणून असा हे करायचा असा प्रचार करायचा साहेबांची सीट महाराष्ट्रात एक नंबर वर आली पाहिजे लाल दिवस बघायचं की नाही लाल बघायचं की नाही एक लाखाच्या वर वाढवा एवढं मी सांगतो आणि परत एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी जे भीम जय संविधान करतो एकदा जोरदार नारा देऊया परदीप नाईक साहेब तुम्हा घडव